भाजप प्रणित महायुती सरकारनं देशात व राज्यात जातीय भांडणं लावून धर्मनिरपेक्षतेला छेद देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून देशात एकात्मता व बंधुभाव टिकवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाजप सरकारनं जाती जातीत भांडणं लावून देशाची विभागणी करून एकाधिकारशाही निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक उद्योगधंदे गुजरातला नेऊन जनतेचं जगणं मुश्किल करून ठेवलंय. यामुळे महाराष्ट्र राज्याला गतवैभव प्राप्त करून देण्याकरिता काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदजी पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला साथ द्यावी असं आवाहन कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री उद्योगमंत्री एम बी पाटील यांनी शिरोळ येथील पत्रकार परिषदेतून केलं. शिरोळ विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री एम बी पाटील यांनी शिरोळ येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्षाला दोन कोटी रोजगार देणार, काळा पैसा बाहेर काढून तो पैसा पंधरा लाख रुपयेप्रमाणे जनतेच्या खात्यावर वर्ग करणार, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार अशी अनेक फसवी फसवी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल केली आहे. भाजप सरकारनं दिलेली आश्वासनं ते पूर्ण करत नाहीत. यामुळे महायुती सरकारच्या विरोधात जनतेत असंतोष पसरला आहे. कर्नाटक राज्यात काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर सर्वसामान्य जनतेसाठी जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासनं पहिल्याच कॅबिनेट बैठकीत मंजूर करून त्याची अंमलबजावणी केली. कर्नाटक सरकारने लागू केलेल्या योजनेची कॉपी करून त्या योजना महाराष्ट्र राज्यात भाजपा सरकारने सुरू करून जनतेची दिशाभूल केली आहे. पण महाराष्ट्र राज्यात महिला सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर आहे. दिवसा महिलांच्यावर अत्याचार होत आहेत. मंत्र्यांची मुलं जनतेच्या अंगावरून गाड्या घालतायत. राज्यात उद्योगधंदे नसल्यामुळे बेरोजगारी वाढली आहे. महागाई गगनाला भिडली आहे. केवळ पोकळ आश्वासनांची खैरात या सरकारकडून केली जाते. यामुळे राज्यातील जनता सुरक्षित राहिलेली नाही. याकरिता पुन्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येण्याकरिता उमेदवार व चिन्ह न पाहता महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करून महाराष्ट्र राज्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी साथ द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. ते पुढे म्हणाले की देशाचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव आणि अर्थमंत्री मनमोहन सिंग असताना देशाची अर्थव्यवस्था भक्कम व मजबूत करण्यात आली होती. यामुळेच जागतिकीकरणाच्या अर्थव्यवस्थेत देश सध्या पाचव्या क्रमांकावर आहे. तो चौथ्या क्रमांकावर न्यायचा असेल तर महाविकास आघाडीची सत्ता येणं काळाची गरज आहे. गेल्या दोन महिन्यापासून पक्षनिरीक्षक या नात्यानं मी पश्चिम महाराष्ट्रात फिरत आहे. जनतेत परिवर्तनाचा विचार असल्यामुळे महाविकास आघाडीचे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शिरोळ तालुक्याच्या विकासात स्वर्गीय माजी आमदार अप्पासाहेब उर्फ सारे पाटील आणि दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांचं भरीव योगदान आहे. त्यांच्यामुळे शिरोळ तालुका व सीमा भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती झाली आहे. स्वच्छ चेहरा, चरित्रसंपन्न नेतृत्व, विकास कामाची दृष्टी आणि नैतिकतेचं राज राज समाजकारण करणाऱ्या गणपतराव पाटील यांना विधानसभेच्या निवडणुकीत प्रचंड मतांनी विजयी करावं, असंही त्यांनी आवाहन केलं. यावेळी माजी आमदार सौ अंजली निंबाळकर, आंध्र प्रदेश राज्याचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष व निरीक्षक साके शैलजानाथ, माजी मंत्री व आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार राजू कागे, आमदार बी आर पाटील, माजी मंत्री व माजी आमदार वीरकुमार पाटील, ए बी पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, जयसिंगपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमरसिंह निकम, शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मीना जमादार, महिला जिल्हा उपाध्यक्ष योगिता घुले, शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती अर्चना चौगुले, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक नितीन बागे, प्रतीकसिंह जगदाळे, राजेंद्र कांबळे, ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मधुकर पाटील, मुस्लिम ओबीसी संघटनेचे दिलीप कलावंत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.